नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत आळूच्या पानांची वडी एक वेगळ्या पद्धतीने आणि महाराष्ट्रीयन स्टाईल पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
येथे मी 7 ते 8 अळूचे पानं घेतलेले आहे. अळूचे पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि पुसून घ्यायचे आहे. आता मी हे साईडला करून घेऊया. मसाल्यांमध्ये मीठ, लाल तिखट, हळद, खाण्याचा सोडा, बडीशेप, ओवा आणि तीळ घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपले मसाले कंप्लीट झालेले आहे. तर पिठामध्ये एक वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला ज्वारीचं पीठ का घ्यायचं आहे? ज्वारीचं पीठ येथे ऑप्शनल आहे, पण जे दाण्याचं पीठ असतं डाळीचं, ते आपल्याला येथे जड असल्यामुळे थोडंसं पचायला सोपं जातं. त्यामुळे मी चणा डाळीच्या पिठाला थोडंसं हलकं फुलकं आणि पौष्टिक असं टेक्स्चर देण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ हे आपण स्किपही करू शकतो आणि पूर्णतः बेसन पिठातसुद्धा करू शकतो. आता यामध्ये मसाले पूर्ण ॲड करून घ्यायचे आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून एक सॉफ्ट असा डो इथे मी लावून घेणार आहे. सुरुवातीला आपण थोडंसं मोठी अशी प्लेट वगैरे घेऊन घ्यायची, जेणेकरून आपल्याला जे संपूर्ण अशा गोष्टी असतात पीठ वगैरे लावण्याच्या पानांना, तर त्यावेळेस आपल्याला भांडे जास्त भरत नाही. त्यामुळे मी एक मोठी अशी परात घेतलेली आहे. आता गरजेनुसार पाणी ॲड करून हा एक सॉफ्ट असा डो लावून घेऊया. थोडं सॉफ्ट आणि थोडा मीडियम असा हा कडक डो आपल्याला इथे लावायचा आहे. पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर एकीकडे मी पानं घेतलेले आहे आणि आपला डोसुद्धा छान असा लावला गेलेला आहे. तर एक पान घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला वरच्या दिशेने पीठ लावत चालायचं आहे. तर आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पानाला पीठ लावायचं आहे आणि फोल्डिंग करून घ्यायचे आहे. मित्रांनो, या प्रोसेसमध्ये जास्त पीठ लागत नाही. एक एक पानाला आपल्याला इथे पीठ लावून फोल्डिंग करून घ्यायचं आहे. जसं आपण गुजराती आळूवड्या बनवतो त्याच्यामध्ये एकावर एक आपण पानं ठेवतो, मग मसाला ॲड करतो, तर तसं करायचं नाही. इथं फक्त आपल्याला एक पान घ्यायचं आहे आणि त्याच पानाला आपल्याला इथे पीठ लावून छान असं फोल्डिंग करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. तर ही आळूची पानाची वडी पूर्णतः वेगळी आहे, त्यामुळेच तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं. आणि येथे बेसनचं पीठ आहे ना प्रत्येक आळूवडीला छान पद्धतीने लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तळल्यानंतर या छान अशा खाण्यास खरपूस लागतात. तर आपली एक आळूवडी व्यवस्थित पद्धतीने तयार झालेली आहे. अशा संपूर्ण आपल्याला व्यवस्थित बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, या पद्धतीने आपली अळूवडी छान अशी बेसन पिठामध्ये ॲड केल्या गेलेली आहे. आता संपूर्ण मी अळूवडी तयार करून घेते.
तर संपूर्ण अळूवडीला पीठ लावलं गेलेलं आहे. तर एका वाटीमध्ये आपल्याला 4 अळूवड्याला पीठ लावता येतं बेसनचं. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या अळूवडीला छान असं पीठ लावलं गेलेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपल्याला अळूवडी सोडायची आहे आणि वरतून त्यावर तेल स्प्रेड करत जायचं आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हिला तळून घ्यायची आहे. तर जितकं जास्त मोठं पान असतं तर तुम्ही एक एक ॲड करून छान असं तेल वरच्या साईडने टाकायचं आहे आणि दुसऱ्या साईडने तिला पलटी मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने अलटी पलटी करून छान अशी आपल्याला कुरकुरीत ही अळूवडी करून घ्यायची आहे. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी ही अतिशय चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 ते 10 मिनिटांमध्ये ही अळूवडी तयार होऊन जाते. तुम्ही जर कडकडीत गरम तेल ठेवलं तर अगदी 0 मिनिटांमध्ये ही तयार होऊन जाते. तर बघा किती खाण्यासाठी सुद्धा एवढी चविष्ट आणि दिसायला सुद्धा अतिशय छान आणि अतिशय भरीव ही अळूवडी असते. आता मी याच पद्धतीने दोन्ही अळूवडी टाकून घेणार आहे. तेलाचं टेम्परेचर आता हाय झालेलं आहे आणि दोन्ही साईडनी छान असं पलटी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या तर येथे आपण दुसरी बॅचसुद्धा तयार करून घेतलेली आहे. याच प्रोसेसमध्ये आता या अळूवडी आपण काढून घेणार आहे. अतिशय कुरकुरीत ही अळूवडी लागते मित्रांनो. 5 ते 10 मिनटं छान अशी तेलात ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता इतकी चविष्ट ही अळूवडी झालेली आहे. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी किंवा कोरडी कशाही पद्धतीने खाऊ शकता. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा आतून एवढी भरीव अशी ही पीठ भरलेलं आहे आणि पीठसुद्धा छान असं शिजलेलं आहे आणि अळूवडीसुद्धा व्यवस्थित इथे तळल्या गेलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा अळूवडी बनवून बघा, कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चवीला तर अतिशय अप्रतिम आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.